भेटण्याची संधी मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मी आले होते आणि तोपर्यंत लोकसभेचे निवडणुकीचे उमेदवार निश्चित झालेले नव्हते, परंतु केंद्रामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे परत एकदा पंतप्रधान झाले आणि महायुतीला राज्यामध्ये संमिश्र असं म्हणता येईल असं यश मिळालं, परंतु शिवसेनेचे आठ खासदार निवडून आले आणि आपल्या चर्चेमध्ये सुद्धा अनौपचारिकरित्या नक्की शिवसेनेचे किती येतील असं पत्रकार विचारत होते, तर त्यांची पण थोडी चिंता दूर झाली असेल. आम्हाला अजून अपेक्षा होती यशाची, पण ते जरी त्याच्यात मिळालं नसलं तरीसुद्धा आमचाही परफॉर्मन्स खूप चांगला होता, स्ट्राईक रेट चांगला होता. माननीय शिंदेसाहेबांनी जे प्रचंड परिश्रम केले त्याला लोकांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला असं चित्र झालेलं आहे. आणि आता आज आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान यात्रा याच्या निमित्ताने इकडे आलो. हे नववं पुष्प म्हणजे हा नववा कार्यक्रम शिवसेना महिला आघाडीने घेतलेला आज महाराष्ट्रात होतो आहे आणि आज साताऱ्याला इथल्या जिल्हा प्रमुख शारदाताई जाधव यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आमच्या प्रवक्त्या शिवसेनेच्या डॉक्टर ज्योती वाघमारे, तसंच उपनेत्या कलाताई शिंदे, सांगलीच्या महिला संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे आणि सुलोचनाताई पवार उपजिल्हा प्रमुख आणि अनेक पदाधिकारी आजच्या उपस्थित होत्या. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामधलं वातावरण फार मोठ्या प्रमाणामध्ये जरी गढूळ झालं असलं तरी स्त्रियांच्यामध्ये या योजनेच्या निमित्ताने इतर योजनांच्या निमित्ताने खूप उत्साह आहे. ज्यावेळेला मी आज महिलांना विचारलं की आनंदाचा शिधा कोणाला मिळालेला आहे तर नव्वद टक्के महिलांनी हात वर केलेले आहेत. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण सन्मान योजना याच्यासाठी जी अट आहे त्या अटीमध्ये बसणारेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज दाखल झालेले आहेत. त्या प्रत्येकाला अठरा तारखेपर्यंत पहिला हप्ता दीड हजार रुपयाचा मिळणार आहे. आणि त्या योजनेवरती टीकाकारांचं काय म्हणणं होतं याच्यावर तर माझं म्हणणंही मी आत्ता कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही मला प्रश्न विचारा, त्याच्यावरती मी नक्की उत्तर देईन. आणि उपसभापती म्हणून काम करत असल्यामुळे बाकी जरी संबंधित इतर काही योजनांची असतील उत्तरं तर तीसुद्धा मी जरूर देईन. आणि मी एवढंच या ठिकाणी सांगेन की केवळ प्रत्येक सरकारच्या योजनेकडे दूषित भूमिकेतून बघण्यापेक्षा केंद्र सरकारने केलेला अर्थसंकल्प असेल, राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्याचबरोबर पायाभूत सुविधांसाठी जो प्रयत्न राज्य सरकारने केलेला आहे, रोजगाराचे अनेक प्रकल्प येण्याच्या दृष्टिकोनातून मोठे परत एम ओ यू राज्य सरकारचे झालेले आहेत आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राचं चित्र चांगल्या पद्धतीने बदललेलं दिसेल याच्यात कुठलीही शंका नाही आहे. लोकसभेच्या वेळेला काही वेळेला जी वस्तुस्थिती नाही आहे ती वस्तुस्थितीचं विपर्यास करून मांडण्याचं काम हे विरोधी पक्षांनी जरी केलं असलं तरीसुद्धा जनतेला काय वाटतं आहे ते समोर आलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर साताऱ्यामध्ये सुद्धा महायुतीला चांगल्या प्रकारचं यश मिळेल याच्यात माझ्या मनात कुठली शंका नाही आहे. आपण जरूर प्रश्न विचारू शकता.
लाडकी बहीण योजना.
आज शेवटचा अ, अ, दिवस होता ते अ, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अ, ज्या रिजेक्ट झाल्या त्याच्यात मग रिजेक्ट का होत आहेत का कम त्याचा काय कारण काय आहे?
रिज रिजेक्ट का होत आहेत? रिजेक्ट हां
हां, रिजेक्ट का होत आहेत? कारण सर्वसामान्य महिलांना काय ते अर्ज भरायला येत नाहीत, अंगणवाडी सेविका भरतायत. मग त्या जर भरत असतील तर रिजेक्ट होण्याचं कारण काय? सर, जर पात्र व्हायला पाहिजे ना ते.
नाही, याच्यामध्ये तुम्ही फार छान प्रश्न विचारला आहे, त्याबद्दल मी आभारी आहे. अजूनही काय ॲड करायचं तर ज्योती सांगतील. याच्यामध्ये पंधरा लाख अर्ज साधारण रिजेक्ट झालेले आहेत असं म्हणतायत आणि भरलेले जे अर्ज आहेत ते दीड कोटीच्या वरती संख्या म्हणजे दहा टक्क्यापर्यंत त्याच्यामध्ये त्रुटी आलेली आहे. तर कुठल्याही सर्वेक्षणामध्ये, कुठल्याही आपल्या याच्यामध्ये योजनांच्यामध्ये काही टक्के रिजेक्शन असतं, याचा अर्थ ते कायमस्वरूपी बाद झालेले अर्ज आहेत असं नाही आहे. आणि दुसरं म्हणजे तांत्रिक गोष्टी ज्या असतात की बँकेमधलं नाव वेगळं आणि त्याच्यावर भरलेलं स्पेलिंग मिस्टेक असणं, काही वेळेला पोर्टलवरती मध्ये थांबायला लागलं आणि मग उरलेली माहिती भरलेली असणं, आधार कार्डावरचा नंबर जो आहे तो नंबर मॅच न होणं. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या सदस्यांनी मला सांगितलं की आता नवीन त्यांनी ते पोर्टल परत त्याला स्वरूप दिलेलं आहे पुनर्सुधारित, तर त्याच्यानुसार आधार कार्ड आलं की आपोआपच ते सर्व फीड होणार आहे. म्हणजे नाव आणि त्याच्या नंबरच्याबद्दलचे जे हे होतं विसंगती येऊ शकतात त्या आपोआपच त्याच्यातून मार्ग निघणार आहे. आणि सरकारने माझ्या माहितीप्रमाणे अडीच कोटीपर्यंतचं लक्ष ठेवलेलं आहे, तर तेवढं लक्ष तर पूर्ती तर झाली तर काहीच प्रश्न येणार नाही. अजून जरी महिलांनी अर्ज भरले तरीसुद्धा त्या संदर्भामध्ये जसं आपली एरवी असतात अपिलात जाता येतं, आपण विचारू शकतो, तशा पद्धतीने सुद्धा प्रक्रिया पुढच्या काळात होईल की काय कारणामुळे तो रिजेक्ट झालेला आहे, काही कागदपत्र कमी आहेत का काय. आणि प्रत्येक रिजेक्ट झालेल्या अर्जदाराला त्यांना त्यांची बाजू मांडून त्याच्यात पात्र होण्यासाठी म्हणून योग्य ती संधी दिली जाईल. जे अगदी त्याच्यात बसण्यासारखेच अर्ज नाही आहेत त्याच्याबद्दल मग दुसऱ्या कुठल्या योजनेमार्फत त्यांना काही लाभ देता येतो आहे का हा सुद्धा प्रयत्न केला जाईल. अधिक एक माहिती मला अधिकाऱ्यांनी सांगितली की समजा एखादी महिला अशी आहे की संजय गांधी निराधार योजनेमध्ये पात्र आहे ती आणि तिने इथे भरलेला आहे, तर अशा वेळेला तिला या योजनेच्या मार्फतसुद्धा फायदा मिळू शकतो आणि तिथेसुद्धा ती पात्र ठरते आणि तिथे ती पात्र ठरल्यामुळे ती पात्र लाभार्थी आहे याचा उलट तो पुरावा धरला जातो आहे. आणि एक लोकांची त्रुटी आहे की दीड हजारात काय होणार, तर मला असं वाटतं मगाशी मी बोललं भाषण ऐकलं असेल तर त्याच्यात ज्या माणसाला शंभर रुपये किंवा चारशे रुपयासाठी ज्या राज्यामध्ये काही वेळेला दुर्दैवाने शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ येते त्या राज्यामध्ये मुलांच्या फीच्यासाठी काही वेळेला पुस्तकं आहेत, रेनकोट आहे, बूट आहेत, स्वेटर आहेत, शाळेत जात असताना दप्तरं लागतात. जरी सरकारने किती मोफत केलं तरीसुद्धा काही गोष्टींसाठी मी साधं सांगते माझ्या घरातल्या बाईवरून की आपण सगळं देतो, पण तिला जेव्हा विचारलं मी यायला की तुझी मुलगी जाणार कशी, सेंटर कुठे आहे, तर सेंटर दोन रेल्वे स्टेशन सोडून आहे सेंटर, तर मग अशा वेळेला तुम्ही टॅक्सीने गेलात तरी चालेल असं जेव्हा तिला सांगून मी स्वतः मदत दिली तर त्यावेळेला लक्षात आलं की सातशे किंवा आठशे रुपयेसुद्धा खूप मोठी अमाऊंट आहे. आणि तिने सांगितलं पहिलं म्हणजे मुलगी खूप आनंदाने हसत होती की आई मी सुद्धा आता टॅक्सीने जाऊ शकते. त्यामुळे मुलांच्या मनात अशा प्रकारनी एक विश्वास वाढणं, स्त्रियांना तो विश्वास वाटणं आणि आमच्याबरोबर कोणी आहे मदत करणारं. हे पहा, समाजामध्ये ज्यांच्याकडे सत्ता नाही आहे, ज्यांच्याकडे संपत्ती नाही आहे आणि ज्यांच्याकडे प्रतिष्ठा नाही आहे त्यांना समाजात काहीच कोणी त्यांना विचारपूस करत नाही. आणि म्हणून अशा गरीब माणसांच्या पाठीमागे सरकार आहे हा संदेश त्यांच्यापर्यंत पोचावा आणि तो आत्मविश्वास वाढावा म्हणून ही योजना केलेली आहे असं मला वाटतं.
मॅडम, या सावत्र भाऊ काही खोडा घालतात का?
ताई,
कारण ते नेते म्हणतात की निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणलेली आहे, परत बंद पडेल. त्याला सीएमनी पण उत्तर दिलेलं आहे.
म्हणजे
तसं आपल्याला काय वाटतं या सावत्र भावाबद्दल?
काही सावत्रबाबांची फार चांगली माहिती ज्योतीला आहे, त्यामुळे ज्योती बोलेल त्याच्यावरती सांगा.
या बजेटमध्ये तरतूद झाली का?
ताई
ज्योती बजेटमध्ये तरतूद झाली, बोल बोल तू बोल.
ताई योजनांचा लाभ प्रत्येक.
तर सगळ्यात आधी एक सांगायचं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जर आपण सध्याच्या काळाच्या भाषेत बोलायचं जर झालं तर ही ब्लॉकबस्टर योजना ठरलेली आहे. म्हणजे मला वाटतं की दुसरी कुठली योजना ही एवढी लोकप्रिय ठरलेली नाही. परंतु तुमचा जो आधीचाही प्रश्न होता त्याचंही उत्तर मी इथे देते की लाडक्या बहिणींना काहीतरी मिळालं म्हटलं की काही सावत्र भावांना पोटशूळ उठलेला आहे आणि ते सावत्र भाऊ हे काही कोर्टात गेले. कोर्टात गेलेला याचिकाकर्त्याचं नाव जरी मुल्ला असलं तरी त्यांचे वकील हे कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण जर त्यांचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स तपासून बघितले तर कुठल्या पक्षाच्या नेत्यांबरोबर त्यांचे फोटो आहेत हे आपल्याला तिथे पाहायला मिळेल. त्यामुळे राजकीय हेतूनं ते कोर्टामध्ये गेलेले होते. पण मुंबई हायकोर्टानं जो निकाल दिला की लोकाभिमुख योजना त्यांना आम्ही विरोध करू शकणार नाही, याचा अर्थ संविधानानं या सावत्र भावांना दिलेली ती चपराक आहे. कारण भारतीय संविधानाच्या प्रमाणे भारत हे कल्याणकारी राज्य आहे. म्हणजे एखादी कंपनी जशी फायदा आणि तोटा बघून चालवली जाते तसं राज्य किंवा राष्ट्र हे फायदा नुकसानीसाठी चालत नसतं, तर ते जनतेच्या कल्याणासाठी चालत असतं आणि त्या विकासाला एक मानवी चेहरा असला पाहिजे. त्यामुळे मला वाटतं की तिथे कोर्टानेच सरकारची बाजू किती बरोबर आहे हे सांगितलेलं आहे आणि त्या सगळ्या सावत्र भावांना आता लाडक्या बहिणी ह्या निवडणुकीमध्ये त्यांची जागा दाखवणार आहे. राहता राहिला प्रश्न तरतुदीचा, तर आपण कुठली योजना किंवा गुंतवणूक यासाठी एक रूल असतो I R F बीचा. त्याप्रमाणे की तुमचं जे कर्जावरचं व्याज आहे ते नऊ ते दहा टक्क्याच्या पुढे जाता कामा नये अशा पद्धतीचा एक नियम आहे.
सध्याच्या काळात आपण बघतोय की कदाचित याच्या आधी फेसबुक लाईव्ह मुख्यमंत्री असल्यामुळं ते कुठे रेमडेसिवीर असेल, बॉडी बॅग असेल, सगळीकडे फक्त पैसे खाणं म्हणजे फक्त घेणं एवढाच त्यांचा धंदा होता, त्यांना देणं माहिती नव्हतं. आता मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण बघतोय की महाराष्ट्र पुन्हा फॉरेन इन्व्हेस्टमेंटमध्ये एफ डी आयमध्ये आपण एका नंब एक नंबरवरती आलेले आहोत. जी एस टीचं कलेक्शन वाढत चाललेलं आहे आणि आपलं जे कर्ज आहे ना ते I R F बीच्या नियमानुसार आहे, म्हणजे आपला व्याजाचा जो दर आहे तो सहा सात टक्क्याच्या पर्यंत मर्यादित आहे, त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर कुठलाच भार पडणार नाही. उलट तुम्ही बघा की जे लोक आमच्यावरती आरोप करतात की निवडणुका तोंडावर आल्यामुळे योजना काढली, भाऊ तुम्ही मला सांगायचं की जेव्हा एस टीचं अर्ध तिकीट केलं शिंदे साहेबांनी तेव्हा कुठली कुठली निवडणूक होती? जेव्हा लेक लाडकी लखपती योजना आणली आणि जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीला एक लाख एक हजार रुपये देणार म्हटलं, कुठली निवडणूक होती त्यावेळेला? ज्या वेळेला प्रत्येक आईचं नाव हे आपल्या मुलांच्या सरकारी कागदपत्रावर असेल ही योजना काढली तेव्हा कुठली निवडणूक होती? ज्या वेळेला वयोश्री योजना लागू केली तेव्हा कुठलीच निवडणूक नव्हती. आणि मला विश्वास आहे जसं एस टी तोट्यात होती आणि जेव्हा अर्ध तिकीट आणि पंच्याहत्तर वर्षाच्या वरील वयोवृद्धांना मोफत प्रवास, त्यावेळेस अनेक जण म्हणाले की आता तर एस टी बंदच पडणार. उलट झालं की एस टी म्हणजे महिलांची पावलं लक्ष्मीची पावलं असतात आणि त्या लक्ष्मीच्या पावलांचा स्पर्श एस टी एस टीला झाला आणि ती एस टी फायद्यात आली. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींना ओवाळणी दिल्यामुळं राज्य शासनावर कुठलाही बोझा पडणार नाही, उलट महाराष्ट्राचं कल्याणच होईल, कारण हा महाराष्ट्र जिजाऊ, सावित्री, रमाई आणि अहिल्यादेवींचा महाराष्ट्र आहे. काही सावत्र भाऊ या योजनेला भीक म्हणतायत, काही सावत्र भाऊ या योजनेला लाच म्हणतायत. मला त्यांना ठणकावून सांगायचंय की भाऊ बहिणीला जी देतो ना त्याला ओवाळणी म्हणतात, त्याला भीक नाही म्हणत. पण तुम्ही एका वेळेला दिल्लीसमोर झुकणार नाही म्हणून गर्जना करणारे आज दिल्लीच्या दारात जाऊन मुख्यमंत्री पदासाठी जे तात्कळत उभारला, दोन दोन दिवस वेळ मिळत नाही ना, भीक मागणं त्याला म्हणतात. महाराष्ट्रातल्या महिला या भिकारी नाही आहेत, त्या स्वाभिमानी आहेत आणि हे भावा बहिणीचं प्रेम आहे. आज ज्या महिला आम्हाला भेटल्या त्यांनी इतकं भावनिक करणाऱ्या गोष्टी सांगितल्या की आज भावाचा उपवास आहे ताई, आणि आमच्या भावांच्या बरोबर आम्ही आमचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे साहेबांसाठी सुद्धा उपवास धरलाय. हे आम्हाला महिलांनी सांगितलंय की महाराष्ट्राची जनभावना आहे.
तुमच्या आजच्या <clears throat> मेळाव्यात महिलांनी काय तक्रारी किंवा काय अ, उपस्थित केलं असं माहीत नाही, पण महिलांना तुम्हाला तुमच्या महिलांना ऍक्च्युली आता फॉर्म भरताना सर्व्हर कंजेशन असल्यामुळे खूप परिश्रम, खूप त्रास झालेला आहे.
बर
रात्री तीन तीन वाजेपर्यंत एखाद्याचा फॉर्म भरतात, एवढं वेटिंग आहे. अशा परिस्थितीमध्ये फॉर्म भरतात महिला आणि जर यदा कदाचित गव्हर्नमेंटकडे फंड शॉर्टेजमुळे किंवा आणि काही तांत्रिक कारणामुळे जर पैसे मिळाले नाहीत इलेक्शनपर्यंत, तर या सरकारला शिव्यांची लाखोली तर मिळेलच, पण मतदान सुद्धा मिळण्याची शंका नाही. मग सरकारला याचं काय भीती किंवा यांना गांभीर्याने काय विचार केलाय का?
दादा, हां
त्याला त्याला एक मिनिट, त्याला जोडूनच ठाकरे गटाच्या नेत्या आहेत अयोध्या पोळ यांचं महि महिला महिलांच्यावर अत्याचार होत आहेत, त्यावरून सध्या राज्य सरकारवर त्या टीका करत आहेत, त्याला तुम्ही काय उत्तर द्याल?
आधी गैरसमज दूर करा, तो नेत्या नाही आहेत.
आधी यांच्या प्रश्नाचं उत्तर देते. सगळ्यात आधी मला हे सांगायचं आहे की आम्हाला महिलांचे, बहिणींचे आशीर्वादच मिळणार आहेत.
सोशल मीडियावर.
कारण मुळात बघा की जो ॲप होता नारी शक्ती दूत ॲप, हा एक इंडिजिनियस ॲप आहे, तो मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाने डेव्हलप केलेला ॲप आहे. आणि त्या ॲपच्या माध्यमातून आम्ही असं बघितलं की गडचिरोलीच्या जंगला म्हणजे गडचिरोलीमध्ये बसून सुद्धा एखादी महिला घरात बसून तो अर्ज भरू शकते आणि मुंबईसारख्या महानगरात सुद्धा भरू शकते. आपण जो म्हणत आहात की जास्त प्रतिसाद असल्यामुळे काही वेळेला सर्व्हर डाऊन होणे वगैरे असे प्रकार झालेले आहेत, आम्ही ते नाकारत नाही, पण आमची टेक्निकल टीम ही दररोज त्याच्यावरती काम करते आणि रोज आम्ही ॲप अपडेट करत आहोत. आणि त्यालाच आम्ही उत्तर म्हणून आता त्याला यू आर एल सुद्धा दिलेली आहे. कारण ॲपवरती पण तुम्ही बघा की यू आर एल दिली की तर पी सीवरती अर्ज भरावा लागतो. ॲप्लिकेशन देण्याच्या पाठीमागे हाच हेतू होता की प्रत्येक अँड्रॉइड मोबाईल हा प्रत्येक घरात असतो आणि महिला त्या अर्ज भरू शकतील. दुसरं तुम्ही बघायला पाहिजे की तुम्ही जर पाहिलं तर नारी शक्ती दूत ॲप ज्याचं अनावरण हे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत झालेलं होतं, तर आपल्याला त्याचा अभिमान वाटला पाहिजे की जे ॲप मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाच्या टेक्निशियननी म्हणजे तिथल्या काम करणाऱ्या लोकांनी डेव्हलप केलं आहे ते आज तीन नंबरवरती आहे जगामध्ये. पहिलं इंस्टाग्राम आहे, दुसरं इंस्टाग्राम लाईट आहे आणि तिसरं नारी शक्ती दूत ॲप आहे. जवळपास सत्तर लाख डाउनलोड्स त्याच्या झालेले आहेत आणि आतापर्यंत आम्हाला त्या माध्यमातून एक कोटी साठ लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत.
कारण आपण इथूनच
त्यापैकी एक कोटी सत्तावीस लाख अर्ज हे मंजूर झालेले आहेत. उरलेले जे अर्ज नामंजूर झालेले आहेत ते आम्ही रिजेक्ट केलेले नाही आहेत. त्यामध्ये काही त्रुटी अशा गंभीर आढळल्या. उदाहरणार्थ आम्ही एक बातमी बघितली की लाभार्थ्यांच्या फोटोच्या जागी घरातल्या रेडिओचा फोटो लावलेला होता. किंवा कधी कधी जसं ताईंनी सांगितलं की जो बँक खाते नंबर दिलेला असतो तो आधार कार्डशी लिंक नसतो. अशा काही त्रुटी आहेत, त्यांना आपण दुरुस्तीची संधी देतोय आणि त्याही महिलांना त्या संबंधित म्हणजे दुरुस्ती केल्यानंतर त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. तुम्ही जे प्रश्न विचारलात, मला खरं तर या ठिकाणी विचारायचं की महिला सन्मानाची गोष्ट कोण करते की ज्यांच्या पक्षातले नेते सभागृहामध्ये आया बहिणींच्या वरनं शिवीगाळ करतात ते लोक महिला सन्मानाची गोष्ट करणार आहेत. मला सांगा, ज्यांच्या पक्षाचे नेते त्या सपना काटकर या महिला नव्हत्या का? त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी देतात. काढा तुम्ही त्या संजय राऊतांचं कॉल रेकॉर्डिंग आणि त्याच्यावरती बघा, तेव्हा महिलांचा अपमान होत नाही. लोकशाहीच्या मंदिरात एक महिला उपसभापती खुर्चीवरती असताना त्यांच्या समोर तशी अगदी अश्लील अशी भाषा वापरली जाते आणि पुन्हा परत मीडियाच्या समोर येऊन त्याचं लाजीरवाणं घाणेरडं समर्थन केलं जातं, बोटं बिटं तोडण्याची भाषा केली जातात. हे लोक महिला सन्मानाच्या विषयी बोलणार आहेत. मग कुठे गेला होता ह्यांच्या महिला सन्मानाच्या गोष्टी? याच्या आधी महिला या सुरक्षित आहेत. छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचं महायुतीचं सरकार कार्यरत आहे. त्यामुळं त्या उबाठाच्या लोकांनी महिला सन्मानावरती बोलण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाहीये. अहो, जे लोक मराठा मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हणून ज्यांनी व्यंगचित्र छापलं होतं ते लोक महिला सन्मानाच्या गोष्टी करणार काय?
ताई, असा एक विषय आहे, प्रश्न आहे माझा की लेक लाडकी माझी बहीण लाडकी योजना शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत, तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे वीज माफ केलेले आहेत, पण जे नमो योजना चालू केली आहे या योजनेचा पहिला हप्ता नवीन वर्षातला आजही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तो जुलैच्या अगोदर मिळाला पाहिजे आणि दुसरा हप्ता हा ऑगस्ट ते ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत मिळतो, तर हे हप्ते मिळाले नाहीत, त्यामुळं हा इकडला निधी तिकडला वळव तिकडे वळवला का, किंवा ह्या योजनेला विलंब का लागला, शेतकऱ्यांना
नाही नाही
बोलता ताई?
हां, मी बोलते.
पैसे का मिळू शकत नाही?
मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी नॅरेटिव्ह हे या निमित्ताने आपण आणतो आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती या संदर्भामध्ये मी स्वतः धनंजय मुंडेंशी बोलते, परंतु हा हप्ता मिळाला नाही. गेल्या वेळेला मी आले तेव्हाही तुम्ही मी तुम्हाला सांगितलं होतं की स्पेसिफिक तक्रारी ज्या शेतकऱ्यांच्या मिळतील तर त्या तुम्ही द्या आमच्याकडे. जनरल पर्पज असं म्हणणं. दुसरं मला तुम्ही सांगा की या बहिणींना पैसे मिळाले समजा, तर त्यातल्या कोणीच शेतकरी नाही आहेत का? बहिणीविरुद्ध शेतकरी असा वाद वाढवू नका. एकल महिला त्याच्यात फार मोठ्या संख्येने आहेत की ज्याच्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या, कोविडमध्ये मृत्युमुखी पडलेल्या अशासुद्धा कुटुंबातल्या स्त्रिया मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे याबद्दलचा हप्ता काही कारणाने मिळाला नसेल तर मी ताबडतोबच जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांशी या संदर्भात विचारणा करते. परंतु पैसे इकडचे तिकडे फिरवणं वगैरे प्रश्न नाही आहे. रोजगार हमी योजनेची सुद्धा कामं आपण पाहिली की अगदी शेवटपर्यंत यावेळेला चाललेली होती. आणि एक अजितदादांच्या संदर्भातला प्रश्न होता. मला असं वाटतं की काल अजितदादा ज्या कार्यक्रमाला होते तेव्हा मी व्यासपीठावरती होते, तर अजितदादा जे काही मांडतायत तर ते त्यांच्या मनापासून मांडतायत गोष्टी ज्या आहेत त्या. प्रत्येक शब्दातून अर्थाचा अनर्थ काढणं म्हणजे त्यातून बातमी होते असं मला तर वाटत नाही त्यावरती जे आहे ते. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव त्यांनी घेतलं, एखाद्या वेळेला घेतलं असेल, एखाद्या ठिकाणी कुठे घेतलं नसेल, पण त्यांनी वारंवार स्पष्ट केलेलं आहे की मी स्वतः या फाईलवर सही करून निधीची तरतूद केलेली आहे. त्यामुळे त्यांचीसुद्धा भूमिका या संदर्भामधली महत्त्वाची आहे. परंतु ही संकल्पना सगळी मुख्यमंत्र्यांची असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचं नाव त्या संदर्भामध्ये दिलेलं आहे. दुसरं तुम्ही विचारलं की बाबा तुम्हाला काही भीती वाटत नाही का, काळजी वाटत नाही का, तर असं आहे, जो माणूस स्वतः त्या ठिकाणून चाललेला आहे एखाद्या पुलावरून, अरुंद पुलावरून, तर त्याला स्वतःच्या जीवाची भीती वाटेल तर त्याच्याकडे बघून तुम्हालाच एवढी भीती वाटते. तर मला असं वाटतं की त्याचा विचार स्वतः शिंदे आहेत, अजित पवार आहेत, स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत की ज्यांनी पाच पाच दहा दहा वर्ष त्यांनी राज्य चालवलेली आहे. स्वतः शिंदेसाहेब ही आधीच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून त्यांचा अनुभव झालेला आहे, आता सहा वर्ष सात वर्ष झालेली आहेत आणि त्यामुळे या संदर्भात तज्ज्ञांचं मत घेऊन निधीची तरतूद करूनच याबद्दलचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे.